महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. सबंध असाच जोश आहे. समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराते हैं उसे शरद पवार कहते हैं, शरद पवार कहते हैं. तुतारी वाजवणारा माणूस गाजला साऱ्या महाराष्ट्रात. तुतारी वाजवणारा माणूस गाजला साऱ्या महाराष्ट्रात. बोला सारे रामकृष्ण हरी, विधानसभेत वाजवू तुतारी, करू वज्रमूठ साहेबांसाठी एक वार. ही वज्रमूठ आदरणीय साहेबांना दिसू दे, सर्वांची वज्रमूठ दिसू देत. महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. या जल्लोषापूर्वी फक्त एक मिनिट बोलतोय, पण महत्वाचं बोलतोय. पुन्हा जल्लोष करूयात. आमच्या आदरणीय साहेबांनी दैवताने 70 वर्ष जीवाचं रान केलं महाराष्ट्रासाठी. 70 वर्ष चेष्टा नाही, 70 वर्ष जीवाचं रान करणाऱ्या आमच्या साहेबांसाठी येणारी 2 दिवस आपल्या सर्वांना जीवाचं रान रमेश अप्पांसाठी करायचंय. आपण तयार आहात? आपण तयार आहात? एक जणाने पाच जणाला, 10 जणाला, 15 जणाला, 20 जणाला सांगून 20 तारखेला मतपेटीत फक्त तुतारी वाजवणारा माणूस दिसला पाहिजे. मी सर्वांना विनंती करेन, या भ्रष्ट महाराष्ट्र सरकारमुळे भ्रष्टाचार वाढलाय, महागाई वाढलीय, महिला सुरक्षित नाहीये आणि या ठिकाणी यात एकच प्रकाश दिवा दिसतोय. त्या प्रकाश दिव्याचं नाव आहे शरदचंद्रजी पवार साहेब. अवघ्या दाही दिशातून हाच आवाज येतोय की अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे.